मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या गावात घडलेली एक खरी आणि अत्यंत भयावह घटना सांगणार आहे. ही गोष्ट प्रदीपजींनी आम्हाला पाठवली आहे आणि मी ती त्यांच्याच दृष्टिकोनातून तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव प्रदीप आहे. आज मी माझ्या आयुष्यात पाहिलेला एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो आहे. ही घटना माझ्यासोबत थेट घडली नव्हती, पण मी ती माझ्या डोळ्यांनी पाहिली होती. आमच्या गावात दिवाळीच्या दिवसात एक प्रथा आहे. लोक पहाटेच म्हणजे साधारण 4 वाजता दिवसाची सुरुवात करतात. सर्वप्रथम आंघोळ करून अंगणात दिवा लावतात आणि नंतर ब्रह्ममुहूर्तावर घरात पूजा वगैरे करतात. आणि ही भयानक घटना दिवाळीच्या पहिल्याच दिवशी घडली होती. रात्री साधारण 2-2:30 वाजले असावेत. त्या काळी गावातले लोक लवकर झोपायचे, साधारण 9 वाजता, कारण त्यावेळी TV वगैरे काही नव्हतं. त्यामुळे लोक लवकर झोपायचे आणि पहाटे 3-4 वाजता जागे व्हायचे. त्या दिवसात माझी सवय होती की मी सकाळी लवकर उठून अभ्यास करायचो. तर सुमारे 2:15 वाजता मला अचानक लघुशंकेची तीव्र इच्छा झाली आणि मी झोपेतून उठलो. आमचं घर 3 खोल्यांचं होतं. पहिल्या खोलीत धान्य आणि शेतीचं सामान ठेवलं जायचं. दुसऱ्या खोलीत मी आणि माझा चुलत भाऊ एकत्र अभ्यास करायचो आणि तिथे झोपायचो. तिसरी खोली म्हणजे स्वयंपाकघर होतं, जिथे माझ्या काका आणि काकू झोपायचे. घरासमोर मोठं अंगण होतं आणि घराला लागूनच उजव्या बाजूला एक गोठा होता, म्हणजेच जिथे आमच्या गाई बैलांना बांधलेलं असायचं. त्या गोठ्यात 2 बैलं, एक गाय आणि एक म्हैस होती. अंगणात कायम एक बल्ब लावलेला असायचा, जेणेकरून प्राण्यांवर लक्ष ठेवता येईल. मी झोपेतून उठलो आणि अंगणातून बाहेर अंधाऱ्या वाटेवर टॉयलेटला गेलो. तेव्हा आमच्या बैलाच्या हंबरण्याचा आवाज आला, कारण जनावरे इतकी हुशार असतात की ती तुमची हालचाल लगेच ओळखतात. त्यांना समजलं की मी बाहेर आलो आहे. मी तिथेच टॉयलेट करून खोलीत जाण्याऐवजी गोठ्यात गेलो. विचार केला थोडा चारा टाकतो आणि निघतो, पण मला काय माहीत होतं माझ्या मागोमाग काहीतरी माझ्या दिशेने येत आहे. मी गोठ्यात गेलो आणि खाली वाकून चारा टाकत होतो. तेवढ्यात माझ्या नजरेस अंगणाच्या मधोमध एक बाई उभी दिसली. आमचा गोठा हा बांबू, गवत आणि झाडाच्या काठ्यांनी बनवलेला होता, म्हणजे पूर्ण भिंती नव्हत्या. त्यामुळे त्या गवताच्या फटीतून ती बाई स्पष्ट दिसत होती. मी एकदम सरळ उभा राहिलो आणि पाहिलं, ती बाई घराकडे पाहत होती. मी लगेचच बैलांच्या मध्ये खाली बसलो आणि लपून तिला पाहू लागलो. ती काही वेळ तशीच उभी राहिली आणि इथे तिथे पाहत राहिली. मग ती हळूहळू घराच्या दरवाजाजवळ गेली. मी लगेच ओळखलं, ती आमच्या गावातली नाही आणि त्यावेळी तिच्या अंगावरचे कपडे अचानक बदलले. तिने दरवाजावर 2-3दा टकटक केली. आता खरं सांगायचं तर त्या क्षणी मी देवाचे आभार मानले की तिने आमच्या खोलीचं दार ठोठावलं नाही, कारण आमच्या खोलीचं दार आतून फक्त ओढून घेतलेलं होतं. थोडासा धक्का दिला असता तर ते उघडलं असतं. ती बाई पुन्हा दरवाजावर थाप मारत म्हणाली, अगं उमा, उठ ना, दिवे लावायचे नाहीत का? थोडं तेल हवं होतं. हे ऐकून माझे थरकाप उडाले. ती काकूंचं नाव कसं काय जाणते आणि एवढ्या रात्री कोण तेल मागायला येतं? माझ्या मनात विचार आला की जर काकांनी दार उघडलं तर काय होईल? मी ठरवलं, काही चुकलं तर जोरात ओरडेन. काकूंनी आतून उत्तर दिलं, थांब 2 मिनिट देते. त्यांचा आवाज ऐकून तर मी थिजलोच. आतून भांड्यांची खणखण ऐकू आली, म्हणजे त्या तेल शोधत होत्या. पण मला ते 2-3 मिनिटं म्हणजे 2 तासासारखे वाटत होते. तेवढ्यात ती बाई पुन्हा म्हणाली, लवकर कर उमा, मला लवकर जायचं आहे, तयारी पण करायची आहे. काकूंनी पुन्हा उत्तर दिलं, अगं थांब जरा 2 मिनिट. इतक्यात काही भांडी खाली पडली आणि त्या आवाजाने काकांची झोप मोडली. काकांनी विचारलं, अगं इतक्या रात्री काय करतेस? काकूंनी सांगितलं, अहो एक बाई आली आहे तेल मागायला, उद्याच्या दिव्यासाठी तेल हवं म्हणतं. काका संतापले. रात्रीचे 2:30 वाजलेत, कोण वेडी बाई एवढ्या वेळी तेल मागायला येते? ती बाई बाहेरून हे सगळं ऐकत होती. मग ती एकदम विचित्र थंड आवाजात ओरडली, दार उघड, नाहीतर बरं नाही होणार. आता तर माझं रक्तच गोठलं. मी समजलो की ही साधी बाई नाही. ती दरवाजा जोरात आपटू लागली. आतली माझी चुलत बहीण घाबरून उठली आणि चुकून दार अर्ध उघडलं, पण बाहेरचं दृश्य पाहताच तिने लगेच दार धडकन बंद केलं. काका देवभक्त होते. त्यांनी लगेच आतूनच हनुमान चालिसेचे आणि देवांची नावं घेऊन मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि ते सतत म्हणत राहिले. ती बाई संतापून पाय आपटू लागली. एवढ्या जोरात ती पाय आपटत होती की जमिनीवर मोठं खड्डं पडलं. थोड्या वेळाने ती मागे सरकली आणि अंधारात कुठेतरी गायब झाली. ती कुठे गेली, कशी गेली, मला काहीच कळलं नाही. मी फक्त मनात देवाचं नाव घेत राहिलो. ती गेल्यावर सुद्धा मी बाहेर आलो नाही. अंगातच धडधड चालू होती. साधारण 20 मिनिटांनंतर काकांनी दार उघडलं. त्यांच्या अंगावर राख लावलेली होती आणि हातात हनुमानजीचा फोटो होता. ते अंगणात येऊन पुन्हा ओरडले, जर तू अजून इथे कुठे लपली असेल तर निघून जा, नाहीतर तुझा सर्वनाश होईल. आणि ते देवाचं नाव घेत राहिले. तेव्हा मीही गोठ्यातून बाहेर आलो. पण अचानक बाहेर आल्यामुळे काका घाबरले आणि मागे सरकले.
परंतु मी आवाज काढला आणि म्हणालो, अरे काका, मी प्रदीप आहे. त्यांनी मला पाहिलं आणि ते शांत झाले. त्यानंतर काकाचा मुलगा देखील बाहेर आला आणि आम्ही सगळे रांधण घरात जाऊन बसलो. आत शिरल्यावर मला थोडं धैर्यच आलं. त्यावेळी मी काकांना बाहेर जे घडलं ते, ती बाई, तिचं रूप बदलणं आणि तिचा भयानक अवतार सगळं सांगितलं. आता माझं असं मानणं झालं की ती खरंच मला शोधत शोधत माझ्या मागे मागे येत होती. पण कदाचित तिला कळलंच नाही की मी घरात नसून प्राण्यांच्या शेळ्यात गेलेलो आहे. खरंच त्या रात्री माझं नशीब चांगलं होतं आणि आमची मावशीही शांत होती. त्यांनी कुठलीही खबर केली नाही आणि बहुधा त्यांनीच त्या रात्री मला वाचवलं. मित्रांनो, ही होती आजची पहिली गोष्ट. चला आता दुसरी गोष्ट ऐकूया. नमस्कार, माझं नाव गजानन आहे. गावात मला लोक गुड्डू म्हणतात. खरं तर मी ट्रक चालक नाही, पण थोडंफार ट्रक चालवणं मला येतं, कारण माझे वडील पूर्वी ट्रक चालवायचे आणि मी त्यांच्याकडून शिकलो. मला वाहन चालवण्याची फार पसंती नव्हती. माझं मन घरच्या शेतात आनंदाने काम करण्यात अजूनही रमायचं. गावात माझा एक मित्र होता, राघव. त्याच्याकडे स्वतःचा ट्रक होता. कधीकधी जेव्हा त्याला दुसरं काम असायचं तेव्हा मी त्याचा ट्रक चालवायचो. एकदा त्याने मला नागपूरहून काही मशीन आणायला बोलावलं. आधी मी नकार दिला, कारण इतक्या दूर मी कधीच जात नव्हतो. पण राघवने मला त्या ट्रिपसाठी पैसे देण्याचं वचन दिलं. मशीन त्याला अगदी गरजेची होती. माझ्या पत्नीनेही म्हटलं, एका दिवसाचं काम आहे, थोडं पैसे मिळतील, यात वाईट काय आहे. त्यामुळे मी मान्य केलं. मला अमरावतीहून नागपूरपर्यंत जायचं होतं. तेथे पोहोचल्यानंतर त्याचं सांगणं तसंच होतं. सकाळी सुमारे दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास मी पोहोचलो. मला वाटलं 2-3 तासात मशीन लोड होऊन निघून जाईन. मशीन फार मोठी नव्हती, सुमारे 40 फूट नाही, पण खूप जड होती, म्हणून क्रेन आणावी लागली. ती क्रेन येण्यात आणि मशीन उचलत घेण्यातच बराच वेळ गेला. एकापेक्षा 2 मशीन होत्या, पण एक मशीन लोड होण्यापर्यंत रात्र झाली होती. 11:30 वाजले. दुसरी मशीन अजूनही उरली होती. आता खूप उशीर झाला होता. मी तिथे सुमारे 10 तास थांबलो. खूप भूक लागली होती, कारण काहीही खाल्लं नव्हतं. मी परिसरात बघितलं, कुठेही कॅन्टीन किंवा दुकान नव्हतं. रात्री 11:30च्या सुमारास मी समजलो की दुसरी मशीन लोड होण्यासाठी आणखी 2-3 तास लागतील, म्हणून मी त्या ठिकाणच्या मॅनेजरला जाणून विचारले, 10 तासांपासून इथे बसलोय, खूप भूक लागली आहे, काही खायला मिळेल का? मॅनेजरने माझी परिस्थिती समजून घेतली आणि लगेच काही शोधायला निघाला. सुमारे 10 मिनिटांनी तो परत आला, पण अर्धवट हातभर काहीही न घेता तो म्हणाला, माफ करा, शिफ्ट बदलल्यामुळे कॅन्टीन बंद झाली आहे, काहीच उरलं नाही. पण तू माझी मोटारसायकल घेऊन थोडं पुढे जाऊन सुमारे 7-8 किलोमीटरवर एक ढाबा आहे, तो 24 तास उघडाच असतो, तिथे जाऊन खा. मी इथे काम संपवतो. मला इतकी भूक लागली होती की मी त्याची मोटारसायकल घेतली आणि निघालो. सुमारे 3-4 किलोमीटर गेलो असेल. तेवढ्यात रस्त्याच्या काठावर एक मुलगा बसलेला दिसला. वय सुमारे 8-10 वर्ष असावं. त्याच्याजवळ काहीही नव्हतं, फक्त मागे एक मोठं झाड. मी मोटार थोडी अंतरावर थांबवली आणि तो मुलगा काय करतो ते बघायला थांबलो. तो मुलगा आपले डोके गुडघ्यात लपवून हात गुडघ्याभोवती गुंफून बसलेला होता. मी त्याला आवाज दिला, काय झालं, घर सोडून पळून आलायस का? त्या क्षणी त्याने हसण्याचा एक विचित्र आवाज दिला, पण डोकं वर केलं नाही. मी पुन्हा विचारलं, अरे तुला पुढे कुठे जायचंय का? सांग, मी तुला सोडून देईन. त्यावर तो अचानक उड्या मारून डोकं वर करून हसला आणि म्हणाला, मला जायचं आहे. मी विचारलं, कुठे? त्याने उत्तर दिलं, माझ्या घरी. परंतु ते सांगताना त्याचे हावभाव आणि हास्य खूप विचित्र होतं. मी पुन्हा विचारलं, तुझं घर कुठं आहे? त्याने दिशादर्शक हलक्या प्रकाशात अंधाराकडे बोट दाखवला आणि म्हणाला, तिकडे तिकडे आहे. पण तिथं काही दिसत नव्हतं, फक्त अंधार. मी म्हणालो, इथे तर काही दिसत नाही, तिथे जाण्याचा रस्ता कुठे? त्याने फक्त मान हलवली हो म्हणत. नंतर तो अचानक उभा राहिला. सत्य सांगतो, मला तो मुलगा घेऊन जाण्याची खूप इच्छा कमी होती, कारण त्याची वागणूक फारच भयानक आणि अजब वाटत होती. पण मी विचार केला की कदाचित तो एखादा मानसिक आजारग्रस्त मुलगा असेल की तो हरवला आहे, म्हणून मी त्याला गाडीवर बसायला म्हटलं. तो लहान असल्यामुळे सायलेन्सरवर पाय ठेवून माझ्याबरोबर मागे बसला. मी गाडी सुरू करून पुढे निघालो. सामान्यतः लहान मुलं मागे बसताना तुमच्या कमरेला झेप देतात किंवा खांद्यावर हात ठेवतात, पण थोड्याच अंतरावर मला जाणवलं की त्याचे हात माझ्या गळ्यावर आहेत. त्याने माझ्या गळ्याला असं पकडलं जणू माझा गळा दाबायचा असेल. मला हे जाणवताच मी गाडी थांबवली. त्याचा हात वेगळा केला आणि म्हटलं, काय करतोस तू, खरंच वेडा आहेस का? मला मागून फक्त त्याचा हसत असलेला आवाज ऐकू आला. मी पुन्हा गाडी सुरू केली आणि वाटलं लवकर कुठे सोडून येतो, पण काही अंतरावर एका घनदाट झाडाजवळ माझी बाईक अचानक थांबली.
जणू एखाद्याने गाडीची स्पीड कमी करून पूर्णपणे थांबवली असावी. गाडी पूर्णपणे बंद झाली नव्हती. मी किक मारायला सुरुवात केली. त्यावेळी मागून त्या मुलाने म्हटलं, हे जे झाड आहे ना, मला ते फार आवडतं. जवळच मोठं झाड होतं, पण मी त्याकडे लक्ष देणार नाही इतक्यातच त्याने विचारलं, तू माझ्याबरोबर झाडावर जाणार का? मी तुला भरपूर चिंचा देईन. मी शांत बसून गाडीला किक मारत राहिलो. अंधारात फार काही दिसत नव्हतं. पुन्हा त्याने आग्रह केला, चाल माझ्याबरोबर ये, हे माझं आवडतं झाड आहे, मी इथेच खेळतो. मी रागावून म्हणालो, इथे गाडी बंद पडली आहे आणि तुला गमती सुचते आहे. एक काम कर, उतर आणि मला सोडून दे. तो हसला. मी पुन्हा किक मारायला सुरुवात केली आणि म्हणालो, खरं तर खाली उतर आणि बघ काय झालं आहे गाडीला. त्यावर तो हसत म्हणाला, आता किक मार. मी थोडा रागावून पुन्हा किक मारली आणि आश्चर्य म्हणजे गाडी अचानक चालू झाली आणि तो पुन्हा मागून हसू लागला. आता मला काहीतरी नक्कीच गडबड असल्याचं जाणवलं. मी काहीही न बोलता गप्पच पुढे गाडी चालवू लागलो. थोडं पुढे गेल्यावर एक वळण आलं. मी गाडी त्या वळणावरून पुढे नेली. तेवढ्यात मला काहीतरी विचित्र आवाज ऐकू यायला लागला, जणू काहीतरी जमिनीवर ओढलं जात होतं. मी खाली पाहिलं तर तो मुलगा आपला एक पाय जमिनीवर घासत होता आणि त्यामुळे गाडीचा वेग खूपच कमी झाला होता. मी त्याला म्हणालो, अरे पाय वर घे ना, असं केलंस तर दोघेही पडलो तर. तो पुन्हा हसू लागला आणि मग माझं लक्ष दुसऱ्या बाजूला गेलं. त्याचा दुसरा पायही जमिनीवर ओढला जात होता. माझं डोकंच गरगरलं, कारण इतक्या छोट्या मुलाचे दोन्ही पाय जमिनीला लागणं अशक्य होतं. त्या क्षणी माझ्यासमोर पुन्हा तेच चिंचेचं झाड दिसू लागलं. माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. गाडी पुन्हा आपोआप थांबली, अगदी तशीच जशी आधी थांबली होती. तो पुन्हा बोलला, तू माझ्यासोबत त्या झाडावर येशील का? मला ते झाड खूप आवडतं. मी तुला खूप सारी चिंच देईन, चल ना. आणि पुन्हा खूप मोठ्याने हसू लागला. मी काहीही बोललो नाही, फक्त तसाच गप्प राहिलो. काही बोलायची हिंमतच होत नव्हती, कारण आता मला खात्री झाली होती माझ्यासमोर जो आहे तो साधा मुलगा नाही. तेवढ्यात माझं लक्ष समोरच्या आरशाकडे गेलं. आरशात पाहताच माझ्या अंगातलं रक्त गोठलं. त्याचं रूप मोठं विकृत झालं होतं. तो आता साधा मुलगा नव्हता, तर सुमारे 15 फूट उंच प्रचंड भयानक आकाराचं काहीतरी बनलं होतं. त्याच्याकडे वळून पाहायची माझ्यात हिंमत नव्हती. मला समजलं होतं मी एका छलाव्याच्या जाळ्यात अडकलो आहे, ज्याबद्दल आजवर फक्त ऐकलं होतं. मी काहीच बोललो नाही, शांत उभा राहिलो आणि मग मला मागून एक आवाज आला, आज तुझं नशीब चांगलं आहे म्हणून तू वाचलास. तुझ्याकडे काहीतरी आहे ज्यामुळे मी तुला काही करू शकत नाही, नाहीतर आतापर्यंत तुला दाखवलं असतं की मी कोण आहे आणि काय करू शकतो. जा, इथून निघून जा. त्याचा तो आवाज ऐकताच माझे हातपाय थरथर कापू लागले. मी गाडीला किक मारली आणि गाडी चमत्कारिकरित्या सुरू झाली. त्या रात्री मी इतक्या वेगाने गाडी चालवली की आयुष्यात कधीच नाही. त्या रात्री मी पुन्हा त्या फॅक्टरीत परतलो नाही. थोडं पुढे एका ढाब्यावर थांबलो. तेथे पोहोचल्यावर मी माझ्या खिशात हात घातला आणि पाहिलं, माझ्या खिशात ट्रकची चावी होती, ज्याला महालक्ष्मीची छोटीशी मूर्ती लटकलेली होती. सकाळी मी पुन्हा फॅक्टरीत गेलो तर सगळे घाबरलेले होते. त्यांना वाटलं होतं माझ्यासोबत काहीतरी भयंकर घडलं आहे. मी सगळ्यांना रात्रीची घटना सांगितली. तेव्हा काहींनी मला सांगितलं, तो मुलगा नेहमी त्या चिंचेच्या झाडाजवळ दिसतो. सगळ्यांना नाही, पण ज्यांची वेळ वाईट आलेली असते त्यालाच तो दिसतो. आणि जर चुकून कुणी आपली गाडी त्याच्याजवळ थांबवली तर तो त्याला त्या झाडाजवळ घेऊन जातो आणि तिथेच त्याचा शेवट होतो. मी फक्त एवढंच म्हटलं, महालक्ष्मीची कृपा होती म्हणून मी वाचलो.